शालेय शिक्षण विभागाकडून आरटीई प्रवेश प्रक्रियेच्या नियमावलीत लवकरच बदल होणार आहे. हे सुधारित नियम तयार करण्यासाठी शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नियुक्त करण्यात आली आहे. याबाबत पालकांकडूनही अभिप्राय मागवण्यात आले आहेत. त्यासाठी 25 एप्रिल पर्यंतची मुदतवाढ देण्यात आली आहे.
बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 अंतर्गत खाजगी इंग्रजी शाळांमध्ये प्रवेश स्तरावर 25% जागांवर वंचित आणि दुर्बल घटकातील बालकांना मोफत प्रवेश देण्यात येतात. त्यासाठी दरवर्षी ऑनलाईन पद्धतीने प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. मात्र आता प्रवेश प्रक्रियेच्या नियमावलीत काही बदल केले जाणार आहे. सुधारित नियम तयार करण्याच्या अनुषंगाने शासनास शिफारसी करण्यासाठी एक समिती नियुक्त करण्यात आली आहे. शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली ही समिती पालकांचे अभिप्राय विचारात घेऊन आणि सर्व गोष्टींचा अभ्यास करून शिफारसी करणार आहे. त्याकरिता पालकांकडून 25 एप्रिलपर्यंत अभिप्राय मागवण्यात आले आहेत. हे अभिप्राय 100 शब्दांच्या मर्यादेत असावेत. अभिप्राय मोघम असू नयेत. अभिप्रायामध्ये कोणतीही व्यक्ती, संस्था, शाळा यावर टिप्पणी असू नये. विषयाशी संबंधित अभिप्रायच असावे, असे प्राथमिक शिक्षण विभागानं म्हटलंय. पालकांना हे अभिप्राय आरटीई पोर्टलवर पालकांचे अभिप्राय या खाली नोंदवण्यात येणार आहे. आरटीईच्या प्रवेश प्रक्रियेसाठी सुधारित नियम तयार करण्यात येणार आहे. हे बदल करण्यामागील कारणेही शिक्षण विभागाने स्पष्ट केले. सध्या आरटीईची प्रवेश प्रक्रिया 24 मे 2012च्या अधिनियमानुसार आणि सुधारित सूचना शासन निर्णय 16 जानेवारी 2018 नुसार राबवण्यात येते. मात्र यात अधिक सुलभता यावी या अनुषंगाने नियमात सुधारणा करण्यात येणार असल्याचं शिक्षण विभागाने म्हटलंय.